तो पकडला गेला आणि ब्रिटिशांना वाटलं, आता सगळं संपलं. पण त्यांनी एक गोष्ट विसरली होती. राया ठाकर फक्त शरीर नव्हता, तो एक विचार होता. साखळदंड त्याच्या हातात होते, जखमा त्याच्या अंगावर होत्या, पण त्याच्या डोळ्यात भीती नव्हती. कारण भीती समोर उभ्या असलेल्या इंग्रजांच्या चेहऱ्यावर होती. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी विचारलं, “तुझ्यामागे कोण आहे?” राया ठाकर हसला, कारण त्याच्यामागे कोणी एक माणूस नव्हता, त्याच्यामागे पूर्ण जंगल उभं होतं. त्याला ठाऊक होतं, लढाई आता तलवारीची नाही, ही लढाई आहे धैर्याची आणि सहनशक्तीची. कैदेत असताना सुद्धा तो तुटला नाही, तो झुकला नाही, तो माफी मागायला शिकला नाही. कारण त्याला माहीत होतं, झुकणं म्हणजे आदिवासी स्वाभिमान गमावणं. पण प्रत्येक क्रांतीला एक काळी बाजू असते. जवळच्यांतूनच कोणीतरी बोललं होतं, कोणीतरी विकला गेला होता आणि याच विश्वासघातामुळे राया ठाकर इथे पोचला होता. ब्रिटिशांना वाटलं, नेताच नाहीसा झाला तर आंदोलन आपोआप संपेल. पण त्यांनी हे पाहिलं नाही. राया ठाकर जिथे पडला, तिथूनच दहा नवीन आवाज उभे राहिले. जंगल अजून शांत नव्हतं.